उपवासाचे क्रंची, क्रिस्पी आणि कुरकुरीत असे भजे बनवले आहेत, जे खाताच तुमचा थकवा अगदी दूर होऊन जाईल. कांद्या भजीपेक्षा सुद्धा क्रिस्पी आणि कुरकुरीत होतात, चव जबरदस्त. तर वेळ न गमावता रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवात करण्याआधी तुम्ही जर ही रेसिपी फेसबुकवर बघत असाल तर माझ्या पेजला फॉलो करा आणि यूट्यूबवर बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. हॅलो फ्रेंड्स, मी लतिका, Latika's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथे मी सगळ्यात पहिले घेतलं आहे एक वाटी साबुदाणा घेतला आहे, स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतला आहे आणि एक वाटी साबुदाण्याला एकच वाटी पाणी घालून भिजत घातलेलं आहे, कारण की आपल्याला असा म्हणजे साबुदाणा भिजलेला हवा पण एकदम चिकट नको, मोकळा हवा आहे. तर अशा हा भिजलेला साबुदाणा अशा प्रकारे मोकळा हवा आहे. याला मी मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेतलेला आहे. त्यासोबत मिरची घालते, हिरवी मिरची तीन मिरच्या घातलेल्या आहेत मी. तुम्ही याऐवजी मिरची पावडरसुद्धा घालू शकता. तर इथे मिरची घातलेली आहे. याला आता एकदा आपण बारीक करून घेऊया मिक्सरमध्ये. जास्त बारीक नाही करायचं, पल्स मोडवर आपण बारीक केलं तरी चालेल. तर बघा छान बारीक झालेला आहे. आता याला एका वाट्यात शिफ्ट करून घेते मी. त्याचबरोबर इथे शेंग भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. तर इथे एक वाटी शेंगदाण्याचा कूटसुद्धा घातलेला आहे. एक वाटी साबुदाणा भिजलेला आणि एक वाटी शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. आणि त्यानंतर इथे घातलेला आहे मी आलूचा किस, आलूला किसून घेतले आहे. त्यासोबत मीठ चवीपुरतं सेंधव मीठसुद्धा घातलेलं आहे. आलू मी तीन आलू घेतले होते, छोटे छोटे आलू होते म्हणून मी तीन घेतले. मोठ्या साईजचा आलू असेल तर एक किंवा दोन पुरेसा होईल आपल्याला. तर इथे आलूचा किस तीन मीडियम साईजचे आलू घेऊन मी किस करून घेतलाय, म्हणजे यात छान मिक्स होते. यात आपल्याला पाणी घालायची सुद्धा गरज नाही. आलूचा किसाला जे पाणी असतं ते आणि मीठ हे सोबत मिक्स होऊन छान पाणी सुटतं आणि त्याचबरोबर हे छान बॅटर आपल्या भज्याचं बॅटर रेडी होतं. तर इथे सोबतच मी जिरासुद्धा घालते आहे. तुम्ही जर जिरं खात नसाल किंवा कोथिंबीर खात असाल तर ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. मी उपवासाला सहसा कोथिंबीर खात नाही म्हणून मी कोथिंबीर घातलेला नाही आहे. तर आता इथे छान बघा मस्त झालेला आहे. म्हणजे त्याच आलूचं पाणी, जे आलूच्या किसाचं पाणी आणि मीठ मिक्स करून जे पाणी सुटलं होतं त्यातच आपलं हे बॅट पूर्ण भज्याचं बॅटर रेडी झालेलं आहे. इकडे सोबत सोबत गॅसवर मी तेल पण मांडलेलं आहे. ते तेल गरम होतपर्यंत इथे आपण चटणी बनवून घेऊया. तर इथे मी मिरच्या टाकल्या आहेत दोन, अर्धी वाटी दही घातलेलं आहे. बघा आंबट नाही आहे, जास्त आंबट दही घ्यायचं नाही कारण की मग ती टेस्ट चांगली नाही येत चटणीची. थोडीशी साखर म्हणजे सगळं चव बॅलन्स होते व्यवस्थित असं. तर आता इथे मिरची, दही आणि साखर घातली, चवीपुरतं मीठसुद्धा घालून घेतलेलं आहे. त्याचबरोबर भाजलेले अर्धा वाटी शेंगदाणेसुद्धा घातलेले आहेत. मी सालीसकट घालते, तुम्ही हवं तर साल काढून घालू शकता.
तर हे घेत हे घातलेलं आहे, याला आता बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. तर ही आपली चटणी रेडी झाली आहे, याला आता काढून घेते आणि मग तडका मारते आहे. तर जिऱ्याचा इथे तडका मारलेला आहे मी, छान असा मस्त वाटीभर छान आपली चटणी तयार झालेली आहे. तर इकडे तेल पण छान तापलेलं आहे. तर मी सोबत सोबत भजे पण तळून घेते आणि चटणीला तडका पण मारते. तर पहिले भजियाचा एक घाणा टाकून घेते आहे, थोडा थोडा पाण्याचा हात घेऊन टाकून घ्यायचे. छान आपण जसे नेहमीचे भजे करतो तसे खुडून घ्यायचे व्यवस्थित असे. तर बघा असे छान व्यवस्थित खुडून घ्यायचे, जास्त मोठे मोठे काढाय करायचे नाही. जेव्हा टाकतो त्यावेळेस गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आणि पूर्ण टाकून झाल्यावर गॅसची फ्लेम मीडियम टू स्लो ठेवायची, म्हणजे भजे आतपर्यंत शिजतात आणि कुरकुरीत असे बनतात. तर मी इथे भजे खुडून घेतलेले आहेत. अशा प्रकारे छान गोल्डन ब्राऊन होतपर्यंत तळून घ्यायचे, अगदी कुरकुरीत खुसखुशीत असे लागतात. तर आता हे मी टाकून घेतलेले आहेत मस्त असे एक घाणा. आता याला अल्टी पलटी करून छान तळून घ्यायचे ब्राऊन होतपर्यंत. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर वेगवेगळ्या नवनवीन रेसिपीज आहे. एंड स्क्रीनला सुद्धा मी छान छान रेसिपीज दिलेल्या आहे आणि आय बटनला सुद्धा दिलेल्या आहेत, तर नक्की बघा आणि तुम्हाला कुठली रेसिपी आवडली ते मला नक्की कळवा. आणि हो, आजची जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. तर इथे चटणीला मी छान तडका पण मारून घेतलेला आहे, आपली चटणी रेडी झालेली आहे. त्याचसोबत सोबत भज्यांबरोबर मी काय केलेलं आहे, मिरच्यासुद्धा छान तळून घेतलेल्या आहेत. तर भजे पण इथे रेडी झालेले आहेत. तर इथे भजेसुद्धा छान गोल्डन ब्राऊन तळलेत, ते काढून घेते आहे मी. मस्त असे कुरकुरीत लागतात, जो उपवास नाही करत तो सुद्धा उपवास करायला लागेल एवढे जबरदस्त असे हे भजे लागतात. तर इथे मी तळून घेतले, परत दुसरे जे बाकीचे उरले आहेत ते सुद्धा मी काढून घेते. पूर्ण भजे तळून घेते आहे मी आणि मिरच्यासुद्धा छान तळून घेतलेल्या आहेत मी. तर इथे आता भजे पण टाकून देते आहे. तर मस्त असे भजे लागतात navratri त वेगवेगळे छान छान. त्याचबरोबर काल मी रेसिपी टाकली होती की स्टोअर करायचा साबुदाणा वडा स्टोअर कसा करायचा, ती सुद्धा रेसिपी टाकलेली आहे, ती नक्की बघा. तर आपले हे भजे उपवासाचे भजे रेडी झालेले आहेत. तर कशी वाटली रेसिपी ते मला नक्की कळवा. तर भेटूया पुढच्या रेसिपीत, तोपर्यंत बाय.